लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दहावी बारावी परीक्षेत अदलाबदली संदर्भात जिल्ह्यातील शिक्षक परीक्षा कामावर करणार बहिष्कार. निवासी जिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांना देण्यात आले निवेदन. बातमी आहे परभणीवरून. इयत्ता 12वी बोर्डाच्या परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होत असताना परभणी जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी तुघलकी आदेश काढत शिक्षक या प्रवर्गावर अविश्वास व्यक्त केला आहे. नियमबाह्य पद्धतीने हा आदेश काढून परभणी जिल्ह्यात कॉपी चालतात असा गैरसमज संपूर्ण समाजामध्ये निर्माण होणार आहे. म्हणून या विरोधात परभणी जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना निवेदन दिले असून आदेश रद्द न झाल्यास परीक्षेच्या कामावर बहिष्कार घालण्याचा निर्णय सर्व शिक्षक संघटनेने आणि शिक्षकांनी घेतला आहे. शिक्षणाधिकारी यांनी शिक्षकांचे बदली आदेश संबंधित मुख्याध्यापकांना पाठवल्यामुळे एक प्रकारे शिक्षकांवर अविश्वास व्यक्त केल्याची भावना निर्माण होऊन शिक्षकांमध्ये असंतोष पसरला आहे. म्हणून परभणी जिल्हा सर्व शिक्षक समितीचे समन्वयक बाळासाहेब राखे, यशवंत मकरंद, राजू शिंदे, मामा सुर्वे, विद्या लटपटे यांच्या नेतृत्वात निवासी जिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना निवेदन देण्यात आले आहे.
हे जे परीक्षा 10वी 12वीच्या परीक्षेसाठी शिक्षण विभागाकडून जे आदेश दिलेले आहेत ते खरोखरच आम्हा शिक्षकांवर अतिशय अन्यायकारक आणि अविश्वास दाखवणारे आहेत. त्यामुळं आम्ही परभणी जिल्ह्यातले सर्व शिक्षक संघटना आणि वेगवेगळ्या संघटनांचे सर्व शिक्षक एकत्र येऊन याच्या विरोधामध्ये आम्ही आज इकडं निवेदन दिलेलं आहे. खरं तर महिलांसाठी तर इतकं अवघड आहे. तालुक्यातल्या खेड्यापाड्याच्या ग्रामीण भागाच्या शाळेवर आम्ही जायचं आणि तिथं जर आम्ही कडक गार्डिंग करायची तर तिथेही आम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. आणि त्याच्यानंतर आमचे लेकरं 10वी 12वीला आहेत, त्यांना सोडणार कोण? अनेक प्रश्न महिलांचे आज इथं आमच्या महिला शिक्षकांचे आहेत. त्यामुळं हा आदेश रद्द करावा आणि आम्ही आमच्या सेंटर व्यवस्थित चालवतो. तुमचे बैठे पथक आहेत, तुमचे भरारी पथक आहेत, तुम्ही त्यांच्यामार्फत आम्ही जर इथं काही कॉपी झाली किंवा चुकीची एखादी गोष्ट झाली तर तुम्ही आमच्यावर बेशक कारवाई करू शकता. इतके व्यवस्थित सेंटर आम्ही आमचे चालवतो.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.